शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकावरती आळी कोणती कोणती आळी आहे, किती आळीचा प्रादुर्भाव झालेला आहे हे आपण कसं पाहायचं याचं एक छोटंसं मी प्रात्यक्षिक करून दाखवतो. शेतकरी मित्रांनो, सध्याला सोयाबीन पिकावरती भरपूर आळीचा प्रादुर्भाव आहे. हे आपण शेतामध्ये गेल्यानंतर पान बघितलं, झाड बघितलं तर हे लक्षात येत नाही, पण आपण व्यवस्थित जर बारकाईने जर निरीक्षण केलं तर नक्की आपल्याला आळी दिसेल. ती आळी कशी पाहायची त्याचं एक छोटंसं प्रात्यक्षिक मी करून दाखवतो, त्याप्रमाणे तुम्ही करा. बघा, एक पांढरा रुमाल घ्या, आपल्याकडे जी दस्ती असेल, पांढरा रुमाल असेल, गमजा असेल, तो पांढरा रुमाल हे जे दोन सोयाबीनच्या ओळी आहेत की ज्याच्यामध्ये 18 इंच, 20 इंच किंवा 22 इंच जे अंतर आहे, ह्या दोन्ही याच्यामध्ये हा पांढरा रुमाल बरोबर दोन्ही ओळीच्या मध्ये ठेवा. अशा पद्धतीने आपल्याला पांढरा रुमाल हा अंथरून घ्यायचा आहे. त्यानंतर ओळीच्या डाव्या साईडचे आणि ओळीच्या उजव्या साईडचे 3-3 4-4 झाडं अशा पद्धतीने एकत्रित धरून हे आपल्याला असे अलगद ह्या रुमालावरती झटकायचे आहेत. अशा पद्धतीने आपण रुमालावरती झाडं झटकून घेतलेले आहेत. आपण जर बघितलं तर आता ही मोठी उंट आळी आपल्याला दिसेल. आता ही एक आळी आहे. उंट आळी ही शेंगा पोखरून नुकसान करते. उंट आळीचा प्रादुर्भाव जास्त. आपण जर बघितलं एकदम लहान लहान आळ्या आहेत. ही एक आळी आहे, ही एक छोटीशी आळी आहे, अगदी केसा इतकी लहान आळी आहे. ही लहान चट्ट्याचं शेंगांचं नुकसान करते. अशा पद्धतीने आपण आपल्या सोयाबीन पिकावरती आळी आहे हे असं छोटंसं प्रात्यक्षिक करून आपण पाहायला पाहिजे. आता ही एक आहे. Okay, thank you.